कुरुंदवाड येथील जागृती महिला मंचच्या वतीनं अठ्ठावीस मे जागतिक महिला आरोग्य दिनानिमित्त महिलांच्यासाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत साडेसहाशे महिलांनी सहभाग नोंदवला होता. आठ वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंतच्या महिला तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर अंतर धावत असल्याचं कुरुंदवाडमध्ये पाहायला मिळालं. शिरोळ तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन जागृती महिला मंचच्या वतीनं करण्यात आलं. अठ्ठावीस मे जागतिक महिला आरोग्य दिनाचं औचित्य साधून अख्ख्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेता घेता स्वतःच्या आरोग्याकडं महिलांनी कधी लक्षच दिलं नाही. संसारात गुंतल्यानंतर शाळेतील आठवतीनं आठवणीसोबतच होत्या. शाळेत असताना किती खेळायचो, बागडायचो, पळायचो, पण आता मात्र स्वतःसाठी वेळच नाही. त्यामुळे जागृती महिला मंचच्या महिलांनी एकत्र येऊन महिलांच्या आरोग्यासाठी जागृती महिला मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या आणि महिलांना सक्षम बनवून स्वतःला सिद्ध करण्याची संधी दिली. रविवारी दोन जून रोजी सकाळी सहा वाजता कुरुंदवाड येथील साने गुरुजी विद्यालयापासून जागृती महिला मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर अंतर अशा दोन अंतराच्या स्पर्धा घेण्यात आल्या. साने गुरुजी विद्यालयापासून ते नवबाग रोडवरून ईगल चौक, सन्मित्र चौक, S P high school, Datta college road ते मजरेवाडी या मार्गावर स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत एकूण साडेसहाशे महिलांनी सहभाग नोंदवला होता. आठ वर्षाच्या चिमुकलीपासून ते ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध महिला रस्त्यावरून धावताना दिसल्या. यावेळी सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र, मेडल, टी शर्ट, पाणी बॉटल, नाश्ता देण्यात आला. तसेच तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर अंतर पार करून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवलेल्या मुलींना, महिलांना बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच वयोवृद्ध महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी जागृती महिला मंचच्या सर्व सदस्य तसेच विविध संघटनांचे कार्यकर्ते, रोटरी क्लब मेंबर, आरोग्य विभाग तसेच शाळेतील स्टाफचे सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.